माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज, श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत दशमस्कंद उत्तरार्ध सुरू. कथा भाग 104 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण रुक्मिणी स्वयंवराचा प्रसंग विस्ताराने बघूया. शुकाचार्य म्हणाले, राजा ऐक, विदर्भ देशाचा राजा भीष्मकाला 5 पुत्र, 1 कन्या. वडील मुलाचे नाव रुक्मी, मुलीचे नाव रुक्मिणी. भागवतात त्यांच्या आईचे नाव सांगितले नाही, पण अन्य ग्रंथांच्या आधारे त्यांच्या मातेचे नाव शुद्धमती होते. ती जेथे मती शुद्ध असते तेथेच महालक्ष्मीचे आगमन होते. वाक्य खूप महत्त्वाचं आहे. मती म्हणजे बुद्धी. ज्या वेळेस तुमची बुद्धी शुद्ध तेथे महालक्ष्मीचं आगमन. म्हणून कधीही नकारात्मक विचार आणायचे नाही, चांगले विचार आणायचे, आपली बुद्धी स्थिर ठेवायची. रुक्मिणी लक्ष्मीचा अवतार. भीष्मक राजाची इच्छा होती की रुक्मिणीचा विवाह श्रीकृष्णाशी व्हावा, पण राजपुत्र रुक्मी आपल्या बहिणीचे लग्न कृष्णाशी नव्हे तर राजा शिशुपालाशी लावू इच्छित होता. रुक्मिणीला हे कळले, तिला फार खेद झाला. रुक्मिणे शिशुपालाला लग्नासाठी वरात घेऊन येण्याचे निमंत्रण दिले. कामी शिशुपाल वरात घेऊन येऊन पोहोचला. गणपती पूजनाच्या वेळीही कामी शिशुपालाचे लक्ष रुक्मिणीकडेच होते. त्याचे ध्यान तिच्या शारीरिक सौंदर्याकडे लागलेले होते. सामान्य जीव कामाधीन होऊन लग्न करीत असतो, तर भगवंत गोपाळ म्हणजे गो इंद्रियांना आपल्या नियंत्रण ठेवणारे असतात. भगवान जितेंद्रिय होऊन लग्न करीत असतात. शुद्धमतीच्या महालात एक सुदेव नामक ब्राह्मण येत जात असे. रुक्मिणी त्याला म्हणाली, मी कृष्णाशी विवाह करू इच्छिते. 7 श्लोकात लिहिलेले माझे हे पत्र तू कृष्णाकडे पाठवून दे. रुक्मिणी पत्र. एकनाथ महाराजांनी रुक्मिणी स्वयंवरावर भाष्य लिहिले. ते म्हणतात की रुक्मिणी श्रीकृष्णाचा विवाह म्हणजे शुद्ध जीव ईश्वर यांचा विवाह. भागवताच्या शेवटच्या दिवशी ही विवाहाची कथा येते. ज्याला तक्षक नागाच्या दंशाने मारायचे आहे तो काही लौकिक विवाहाची कथा ऐकू शकेल का? योगी श्रेष्ठ परमहंस शुकाचार्य ही कथा सांगत आहे. भाषा तर लग्नाची, पण तात्पर्य मात्र जीव ईश्वर ऐक्याची. श्रीकृष्ण म्हणता, मला संसारिक सुख उपभोगाची इच्छा नाही, मला कोणत्याही वस्तूची अपेक्षा नाही, मी निरपेक्ष निष्काम. रुक्मिणी असेच म्हणते की तिला विषयी सुखाची इच्छा नाही, अपेक्षा पण नाही. रुक्मिणीने आपल्या पत्रात लिहिले होते की ती निष्काम आहे. तिच्या मनात कोणतीही विष भावना नाही. सामान्य मुलगी असे कसे म्हणू शकेल? श्रीकृष्ण आणि रुक्मिणी हे दोघेही निष्काम, निर्विकार. अर्थात हा प्रसंग सामान्य लौकिक लग्नाचा नसून आध्यात्मिक मिलनाचा. अलौकिक सिद्धांत समजून देण्यासाठी लौकिक शब्दावलीचा प्रयोग केला गेला. भागवताचे श्लोक हाच अर्थ दाखवितात. लग्नापूर्वीही रुक्मिणीने निर्विकारितेची ग्वाही दिली होती. लग्नानंतर भगवंत तिला म्हणता की मला स्त्रीची वंशवृद्धीची इच्छा नाही. काय कोणी सामान्य पुरुष लग्नानंतर असे बोलू शकतो काय? जी व्यक्ती लग्नाशी देवाशी लग्न लावू इच्छिते तिला तिचे नातेवाईक खूप विरोध करतात. रुक्मिणी आपल्या बहिणीचे लग्न कृष्णाशी लागू देण्याच्या विरोधात होता. पण जीव जर सद्गुरूला शरण गेला तर तो पार तरून जातो. रुक्मिणीही सुदेवाचे साह्य घेतले होते. जो ईश्वराला भेटू इच्छितो त्याने आपले जीवन साधे ठेवले होते पाहिजे. राजकन्या असूनही रुक्मिणी पार्वतीच्या दर्शनास पायी पायीच गेली. शुकाचार्य ही कथा सांगतायत. राजा परीक्षिती या कथेत फारच तन्मय झाला होता. यावरून हे लग्न सामान्य नव्हते हे कळते. जर रुक्मिणीला लौकिक विषय सुखाची लालसा असती तर ती तेथे उपस्थित असलेल्या राजांपैकी कुणाशी लग्न करू शकली असती. परंतु तिने मोठ्या विवेकाने कृष्णाला वरले. जीव जेव्हा ईश्वराशी विवाहित होतो तेव्हाच तो कृतार्थ होतो. रुक्मिणी श्रीकृष्णाची विवाह, जीवाशिवाचे मिलन. रुक्मिणी भगवंताची आद्यशक्ती. संत ब्रह्म संबंध घडवू शकतात. कुण्या सुयोग्य सद्गुरूंच्या मध्यस्थीशिवाय जीव ईश्वरात विलीन होऊ शकत नाही. रुक्मिणीचे पत्र घेऊन सुदेव द्वारकेला आला. जेवण झाल्यावर द्वारकानाथाने त्याला कुशल मंगल विचारले. सुदेव म्हणाला, भगवान, आपल्या दर्शनाने मी कृतार्थ झालो. मी आपली काय सेवा करू? सुदेवाने रुक्मिणीचे पत्र कृष्णाला दिले. म्हटले, प्रभू, रुक्मिणी ही एक सुपात्र कन्या, सुंदर, सद्गुणी, चतुर, सुशील. तर आपला विवाह तिच्याशी झाला तर आपले जीवन सुखासमाधानाने जाईल. श्रीकृष्णाने रुक्मिणीचे पत्र वाचले. अक्षर भाषा यावरून माणसाची परीक्षा होत असते. पत्र भले लांबलचक नसो, पण त्यातला भावार्थ मात्र पूर्ण असायला हवा. रुक्मिणीने त्या छोट्याशा केवळ 7 श्लोकांच्या पत्रात जणू काही घागरीत सागर भरून दिला होता. दोघांचाही सप्तपदी संबंध लवकरच जुळून यावा हे सूचित करण्यासाठी 7 श्लोक लिहिले. 7 श्लोकात रुक्मिणीने श्रीकृष्णाच्या 6 गुणांचे वर्णन केले.
ऐश्वर्य, यश, श्री, ज्ञान, वैराग्य या गुणांचा भाव त्या 6 श्लोकात भरला. जीव दीन होऊन भगवंताला शरण जाईल तर तो त्यांची उपेक्षा न करता त्याला आपलासा करून घेईल. जीवाचा धर्म जर शरण जाणेच होय. पत्रात कृष्णाला सुंदर विलक्षण विशेषण दिले. हे जग नव्हे तर जगाचा निर्माता सुंदर. जगात जे काही सौंदर्य ते श्रीकृष्णाच्या सौंदर्याचा अंश. संसार कार्य श्रीकृष्ण कारण. सौंदर्याच्या कल्पनेतून विकाराचाही जन्म होऊ शकतो. नेहमी हे लक्षात असू द्यावे की माणसाची सुंदरता ईश्वराच्या सौंदर्यामुळे आहे. भागवत माणसाला सुंदर दृष्टी देते. अहमची दृष्टी बदलायची. जग जसे तसेच ते राहील. प्रश्न दृष्टीचा आहे. जशी दृष्टी तशी सृष्टी. रुक्मिणी लिहिते, नाथ आपण अतिशय सुंदर आहात. आपल्या सौंदर्यासोबतच आपल्या गुणांचे महात्म्य मी संत सत्पुरुषांकडून ऐकले. म्हणूनच मी आपल्याशी विवाह करण्याचा निश्चय केला. आपल्या सद्गुणाने माझे मन निर्लज्ज झाले. नाथा, मी कोणत्याही कामी पुरुषाशी लग्न करू इच्छित नाही. मी माझा आत्मा आपल्या चरणावर समर्पित केला. श्रीकृष्णाला कदाचित असे वाटेल की अशा निर्लज्ज मुलीशी लग्न कसे करावे. म्हणून रुक्मिणीने पुढच्या श्लोकात लिहिले की भगवान, निर्लज्ज होण्यात माझा काहीच दोष नाही. मी तर सरलज्जच होते, पण आपल्या गुणांनी मला निर्लज्ज बनविले. माझ्या निर्लज्जपणाचे दोषी आपले सद्गुण होत. आपण तर सर्वांच्या अंतर्यामी आहात. मी आणखी लिहू तर काय लिहू? माझ्या मनोभावनाशी आपण सुपरिचित आहात. रुक्मिणी शिशुपालाचा नामोल्लेख करू इच्छित नव्हते. तिला असे वाटते की कदाचित कृष्णाला असे वाटेल की ह्या मुलीशी लग्न करून आपल्याला काय मिळणार? जी कन्या आपल्यासोबत काही संपत्ती घेऊन येऊ शकत नाही तिच्याशी लग्न करून काय फायदा? म्हणून तिने पुढील श्लोकात लिहिले की माझी स्वकष्टार्जित संपत्ती मी तुम्हाला अर्पण करीन. कोणती आहे ती संपत्ती? पैसा का? ऐका, मी नेहमी सत्कर्म करीत आले. तुळशीची पूजा केल्याशिवाय मी कधी पाणी देखील प्याले नाही. म्हणूनच आपले पूर्वजातील माहीत असेल तुम्हालाही, लहानपणी मी आपली आजी किंवा पणजी, आपली काकी, मामी सगळ्याजणी सकाळी उठल्यावरती तुळशीची पूजा, आंघोळ झाल्यानंतर तुळशी पूजन, तुळशीला पाणी, श्लोक, तुळशी महात्म्य वाचल्याशिवाय पाणीसुद्धा पित नव्हते. आज तर स्त्रिया तुळशीची पूजा करीतच नाही. जरी काही करत असतील तरी ती सुद्धा चहा पाण्यानंतर आपल्या सवडीनुसार. रुक्मिणी पुढे लिहिते, मी अनेक नियम व्रतादी केले आहे.
मी गरिबांना वस्त्र अन्नदान दिले. मी माझी पुण्यसंपत्ती सोबत आणेन, आपण माझा स्वीकार करावा. पतिव्रता पुण्यशाली स्त्रीचा पती कधीही दुःखी होत नसतो, सुखीच राहत असतो. आपल्या संपत्तीची चर्चा केल्यानंतर रुक्मिणीने आपल्याला स्वतःला प्राप्त करून घेण्याचा उपायही पत्रात सुचवला. मी दररोज पर्वतीची पूजा करण्यास मंदिरात जात असते, तेथून आपण माझे अपहरण करावे. मला खात्री आहे की जर आपण माझा स्वीकार केला नाही तर मी आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी हजारो जन्म घेत राहीन. मी आपल्यासारख्या निष्काम प्रभूशीच विवाह करीन, अन्य कोणत्याही कामी पुरुषाशी नव्हे. य हर्याम अंबुजाक्ष न लभये भवत प्रसादम जव्यामसून व्रतकुशाच्छत जन्माभिशात. 100 जन्म घ्यावे लागले तरी हरकत नाही, पण मी वरीन तर तुम्हालाच वरीन. जर आपण माझा स्वीकार करत नसाल तर मी माझ्या शरीराचा त्याग करीन. आपणाशिवाय अन्य कोणताही पुरुष माझा पती होऊ शकत नाही. रुक्मिणीचे पत्र वाचून श्रीकृष्ण प्रसन्न झाले. ते म्हणाले, असेही ऐकले की तिने माझ्यासाठी अन्न व निद्रा यांची ही त्याला त्याग केला, म्हणून मी तिच्याशी अवश्य लग्न करीन. मन आणि क्रिया, मन आणि वचन एक करा, अशीच व्यक्ती देवाला आवडते. ते म्हणतात, मोही कपट छल छिद्र न व्हावा. रुक्मिणी श्रीकृष्णाशी आद्य शक्ती होय, ती श्रीकृष्णाशिवाय अन्य कुणाशी लग्न करू शकत नाही. भगवंताने आपला सारथी दारुकाला वंदन करून गणपतीचे स्मरण केले व कृष्ण रथारूढ झाले. घराबाहेर पडताना गणपतीची पुढील शब्दात स्तुती कराल तर तुमच्या मार्गात कोणतीही बाधा येणार नाही. प्रवासात निघताना किंवा बाहेर घरातून पडताना आपण खालील दोन श्लोक सदोदित म्हणावे. सुमुखच्च एकदंतच्च कपिलो गजकर्णकाः लंबोदरच्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजाननः द्वादशानि नामानि य पठेत् शृणुयात् अपिदपि. आपल्या चरणातून भगवंत जगाला हे दाखवू इच्छितात की ते स्वतः भगवंत असूनही मर्यादांचे पालन करतात. मर्यादांचा अनुचित भंग करणारा दुःखी होत असतो. जर तुम्हाला अधिक सुखसोयी मिळाल्या आहेत तर तुम्ही मर्यादांचे अधिक पालन करायला हवे. भगवंताने प्रथम सुदेवाला रथात बसवले, सत्पात्र ब्राह्मणांचा सन्मान केला. साधू संतांचा सन्मान केल्याने आपल्या घरी लक्ष्मी येईल. एका रात्रीत श्रीकृष्णाचा रथ विदर्भ नगरीत येऊन पोहोचला. लोकांना प्रभूच्या दर्शनाने मोठा आनंद झाला.
सर्वच म्हणू लागले की रुक्मिणीला योग्य वर तर हाच आहे, दोघेही लक्ष्मी नारायणासारखे शोभतील. तिकडे सुदेव ब्राह्मण हसत हसत रुक्मिणीच्या जवळ पोहोचला. मी भगवंताला घेऊन आलो, त्यांनी तुझा स्वीकार केला. तो म्हणाला. रुक्मिणीने प्रणाम करून विचारले, हे ब्राह्मण, मी आपली काय सेवा करू? मी आपली काय सेवा करू? हे ब्राह्मण, मी आपली काय सेवा करू सांगा. सुदेव म्हणाले, मला काही नको, तुझा जय जयकार हवा. भगवंताशी भेट करून देणाऱ्या त्या सुदेवाची रुक्मिणी जन्म जन्मांतरीची तृणी आहे. इकडे शिशुपाल जरासंगादी राजासोबत येऊन पोहोचला. त्याला श्रीकृष्णाच्या आगमनाची वार्ता कळली नाही. तो काहीसा भ्याला. तो जरासंघाला म्हणाला, तो चोर माझ्या भावी पत्नीची चोरी तर करणार नाही ना? जरासंघ त्याला धीर देत म्हणाला, आम्ही येथे केवळ खाण्यापिण्यासाठी आलो नाही, वेळ आली तर तुझ्यासाठी लढू. रुक्मी म्हणाला, मी तर अशी अवस्था केली की माझ्या बहिणीकडे माणूस तर काय, पक्षी देखील फिरकणार नाही. ती जेव्हा पार्वतीच्या मंदिरात जाईल तेव्हा तिच्या मागे 16 कन्या अनेक पैलवान असतील. हे सर्व ऐकून शिशुपालाला थोडे समाधान वाटले. तिकडे रुक्मिणीने स्नान शृंगार करून तुळशीची माता पित्याची पूजा केली. आई म्हणाली, बाळे, तुझा विवाह होत आहे म्हणून तू पार्वतीच्या मंदिरात पायीच जाणे योग्य. रुक्मिणीने दुसऱ्यांदा नमस्कार केला. तेव्हा आईने तिला कारण विचारले. मुलीने आशीर्वाद मागितला. तिला माहीत होते की ती पार्वतीच्या मंदिरातून सरळ द्वारकेला जाणार आहे. ती परत करत घरी कधी येणार नाही. कित्येक राजांची रुक्मिणीला पाहण्याची, तिचे सौंदर्य निरखण्याची इच्छा अपुरीच राहिली. रुक्मिणी मंदिरात पूजा तर पार्वतीची करीत होती, परंतु त्या मूर्तीत तिला द्वारकानाथच दिसत होते, कारण तिची भक्ती अनन्य होती. रुक्मिणीने गणपती पार्वतीची पूजा केली, प्रार्थना केली, मी आपली निरंतर पूजा करीन, माझा विवाह श्रीकृष्णाशी होईल, असे करा. पार्वतीने तिला आशीर्वाद दिला. रुक्मिणी पूजा करून मंदिरातून हळूहळू खाली येऊ लागले. तेव्हा अनेक कामांध राजे तिच्या सौंदर्याची प्रशंसा करू लागले. मातेला तर वंदन केले पाहिजे. रुक्मिणीला वाटत होते की ती जीवा मात्राची माता आहे. हे सर्व राजे आपल्याला बालकाप्रमाणे आहेत, पण हे कामभावाने माझ्याकडे पाहत आहेत. रुक्मिणीने आपल्या डोक्यातून असे तेज प्रगट केले की ते सर्व कामात राजे मूर्छित झाले. मातेकडे जो कामभावाने पाहाल त्याचे पतन होईल. रथ पुढे हाकण्याची दारुकाला कृष्णाने सूचना दिली. दुरून कृष्णाला पाहून रुक्मिणी प्रसन्न झाली. कृष्णाने तिचा हात धरून रथात बसविले. रथ द्वारकेच्या दिशेने धावू लागला.
जमिनीवर पडलेल्या राजांना जेव्हा शुद्ध आली तेव्हा ते कपडे झटकत झटकत उभे राहिले. एक म्हणत होता, मला चक्कर कशी काय आली होती. दुसरा म्हणाला, मी तेजाने दिपून गेलो. तिसरा म्हणाला, हे असं कसं? श्रीकृष्णाने रुक्मिणीला हरण करून नेले. तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. का इतक्या क्षणातच तो सुंदरीला घेऊन पळाला? आम्ही त्याच्याशी युद्ध करू. लक्ष्मी मातेच्या भोगेच्या दृष्टीने पाहणाराचे पतनच होते. शिशुपालाला तर रडू आले, माझे नाकच कापले गेले. जरासंधादी राजे म्हणाले, स्त्रियांप्रमाणे रडत बसण्याची वेळ नाही. आपल्या सर्वांचेच नाक कापले गेले. आम्हाला त्या गवळणीशी शुद्ध करायचे. शिशुपाला, जरासंघ, दंतचक वक्र इत्यादी राजांनी आपापले सेना सज्ज करून ते श्रीकृष्णाचा पाठलाग करू लागले. तिकडे सायंकाळपर्यंत कृष्ण घरी येऊन पोचला नाही म्हणून बलराम दादाला चिंता पडली. विचारपूस केल्यानंतर त्यांना सर्व गोष्टींचा पत्ता लागला. बलराम दादा संतापले, म्हणाले की मला त्याने ह्या गोष्टीचा थोडासाही सुगावा लागू दिला नाही. ते ताबडतोब आपली सेना घेऊन निघाले. विदर्भात येऊन पोहोचले. शिशुपाल, जरासंघ इत्यादींच्या सेनेचा फडशा उडविला. साथ देण्याचे वचन देणारेही राजे पळून गेले. एकटा शिशुपाल आपल्या कपाळावर हात ठेवून दैवाला बोल देत रडत बसला. शिशुपाल रडत बसला, पण स्वतः लढायला गेला नाही. कामांध व्यक्ती भ्याड असते. त्याच्याजवळ जरासंघ आला, म्हणाला, जर श्रीकृष्ण एकटा असता तर मी त्याचा पराभव केला असता, परंतु बलराम दादाला जिंकणे सोपे नाही. काळच आमच्या विरोधात आहे. आता तू येथे थांबू नको. तू जर जिवंत राहशील तर तुलाच हजारो कन्या मिळतील. आता तरी आम्ही पळून जात आहोत. रुक्मी श्रीकृष्णाशी लढण्यास आला तेव्हा श्रीकृष्णाने त्याला एका खांबाशी बांधून टाकले. रुक्मिणीने विनंती केली की माझ्या भावाला मारू नका. बलराम दादाचेही म्हटले, जे झाले ते झाले, आता तर हा तुझा मेवणा, त्याला मारता येणार नाही. त्यांनी रुक्मीला बंधनमुक्त केले. रुक्मी तसा तर उद्धट होता, पण बहिणीला प्रसन्न करण्यासाठी त्याने बलराम दादांना नमस्कार केला, प्रणाम केला. रुक्मिणीला आनंद झाला. तिला वाटले की बलराम भाऊजी किती दयावान, त्यांनी माझ्या पापी अपराधी भावाला क्षमा केली. आजकाल तर लग्नानंतर भाऊ एकत्र राहू शकत नाही. जर मन विशाल ठेवाल तर भांडणे होणार नाहीत. आमच्या देशाचा आदर्श तर सामायिक कुटुंबाचाच आहे. राम लक्ष्मण त्याचप्रमाणे पांडवही एकाच घरात राहत होते. कृष्णाने उद्धवासोबत पत्र पाठविले की नंदबाबा येतील तरच मी लग्न करीन. नंदाला आनंद तर झाला, पण त्याला वाटले की हा तर गोकुळात येत नाहीच, उलट मलाच द्वारकेला बोलवतो, मी नाही जाणार द्वारकेला. त्याच्या लग्नाच्या दिवशी मी येथेच ब्राह्मण भोजन करीन. श्रीकृष्णाने नंदाचे मनोगत जाणले. तो स्वतः गोकुळात आला. माते यशोदे, मी आलो, माझ्यासोबत द्वारकेला चल, नाही तर तुझा कान्हा अविवाहितच राहील. नंद, यशोदा, गोपी अन्य सर्व व्रजवासी द्वारकेला आले. श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचे दर्शन घेऊन भगवंताचे स्मरण करीत गोपींनी तेथेच त्यांचा देह ठेवला. गोपींच्या पवित्र देहानेच गोपीचंदन बनले आहे. काय ऐका, गोपींच्या पवित्र देहाचेच गोपीचंदन बनले. तेथे गोपी सरोवर आहे. गोपीचंदनाचं महत्व काही निराळं. तेथे महाप्रभूची बैठक, तेथे त्यांनी भागवत पाठ केला. तेथे राजा भीष्मक आले. दुर्वासांच्या शापाने कृष्ण रुक्मिणी बरोबर द्वारकेत राहू शकत नव्हता, म्हणून माधवपुरात लग्न सोहळा पार पडला. ब्रह्मदेवाने लग्नाचे मुहूर्त दिले. मार्गशीर्ष महिन्याच्या 25 पंचमीस रुक्मिणीला मंडपात आणले गेले. ब्राह्मण समुदाय स्वस्ती मंत्राचा उच्चार करू लागले. कोणत्या मंत्राचा उच्चार केला ते आपण पुढच्या भागात बघूया. या ठिकाणी हा भाग संपवते. ओम नमो भगवते वासुदेवाय. मंदारमूले वदनाभिरामं बिंबाधरे पुरित वेणुनादं गो गोपी गोपी जनमध्यसंस्थं गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति.